ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातील उत्तर कसबा भोगडे गल्ली येथील कसबादेवी मंदिरात प्रतिवर्षाप्रमाणे दिनांक 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष कैलास भोगडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. नवरात्रोत्सवात दररोज नित्योपचार पूजा व यंदाच्या वर्षापासून देवीची विविध रूपे साकारण्यात येणार असून 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता मंदिरात घटस्थापना करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेत सारंग मसरे, रमेश भोगडे, आप्पासाहेब बिराजदार, मनीष मसरे, राहुल भोगडे, सिद्धेश्वर भोगडे, रवी कोरे, सचिन मैत्रे, भारत सुरवसे, मल्लीनाथ कानडे, महेश मैंदर्गीकर आदी उपस्थित होते.
त्यानंतर यावर्षी श्री कसबादेवी देवस्थान नवरात्र महोत्सव मंडळाने अनेक सामाजिक नवरात्रामध्ये 9 रूप करण्याचं आयोजन केलं आहे. दररोज दुपारी 2 टाइम होणार आहे आणि सप्तमीला 4 ते 6 या वेळेत होणार आहे. घटस्थापने दिवशी अलंकार पूजा होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 22 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजता मंदिर घटस्थापना, 23 सप्टेंबर रोजी श्री देवी विष्णू लक्ष्मी अवतार साकारण्यात येणार आहे. 24 रोजी मा शेरावाली अवतार, दिनांक 25 रोजी अर्धनारी अवतार, दिनांक 26 रोजी श्री तुळजाभवानी अवतार, दिनांक 27 रोजी गजलक्ष्मी अवतार, दिनांक 28 रोजी व्यंकटेश पद्मावती अवतार, तसेच दिनांक 29 रोजी सरस्वती अवतार साकारण्यात येणार आहे व त्याच दिवशी वेदमूर्ती मल्लीनाथ माळगे स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत दुपारी 4 वाजता कुमकुम अर्चन कार्यक्रम करण्यात येत आहे आणि त्यानंतर महाप्रसाद देण्यात येणार आहे. या कुमकुम अर्चनाला एक जवळपास 800 ते 1000 महिला सहभागी होतील असा आमचा अंदाज आहे. 30 सप्टेंबर रोजी महाकाली अवतार, 1 ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी पुष्प अवतार व 2 ऑक्टोबर रोजी दसऱ्या दिवशी श्रीदेवी अलंकार पूजा साकारण्यात येणार आहे. आपली मूर्ती आहे स्थापन झालेली आहे. याची रोज सकाळ संध्याकाळ 2 वेळा पूजा अर्चा होते.
वाद्याचं काय?
वाद्य आमच्याकडे नाही, फक्त आम्ही पारंपरिक वाद्य आणि 7 दिवस ते 8 दिवस भजनीचा कार्यक्रम होणार आहे.
म्हणजे डॉल्बी मुक्त आहे.
डॉल्बी मुक्त.
हेच सांगायचं.
अंबाबाई मंदिराची पालखी ही सप्तमीला नवमीला श्री कसबादेवी देवस्थानास भेट देण्यात येत आहे आणि सालाबादाप्रमाणे दसऱ्या दिवशी श्री रूपाभवानी मातेची पालखी श्री कसबादेवीला भेट, शिलंगण झाल्यानंतर श्री कसबादेवीला भेट देऊन ती परत आपल्या जागेवर स्थानावर जाते.
बोला बोगडे मला.
तर यानंतर जर काही सांगायचं असेल.
एक मिनिट, एक मिनिट.
ठेवला आहे तरी भक्तांनी त्याचा लाभ घ्यावा.
13 वाद्य हे पारंपरिक वाद्यानंच आम्ही देवीच्या मूर्तीची स्थापना केली. अजून यापुढेही आता आमचं म्हणजे मिरवणूकचं तर काही भागच नाही. यापुढे आम्ही जे काही करणार आहे ते फक्त धार्मिक विधी होतील. अजून भजन कीर्तन ह्या अनुषंगानेच आम्ही मंदिरात सर्व कार्यक्रम ठेवतो. त्यामुळे आमच्या इथं डॉल्बी म्हणा किंवा नवीन जे वाद्य आहेत त्याचा कुठेही काही उपयोग केला जाणार नाही.